आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक 7:30 वाजता क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या संयुक्त विद्यमाने व एकता युवा स्पोर्ट फाउंडेशन हिंगोलीच्या वतीने संडे ऑन सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या सायकल रॅलीचे उद्घाटन हिरवी झेंडी दाखवून सायकलिंग असोसिएशनचे सचिव शिवाजी इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार, क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, NIS क्रीडा मार्गदर्शक, एकता युवा स्पोर्ट फाउंडेशनचे गजानन आडे, अनिता कांबळे मॅडम, संजय मुंडे, विवेक बर्डे, जय राठोड, ओम राठोड, गौरव भगत, कार्तिक आगलावे, पायल राठोड, शुभांगी राठोड यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, झाडे लावा, झाडे लावा, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, Sunday Sunday Sunday, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत.
चला, पुढच्या जंगीत या समोर आपण चला.
उचला कोणती बी एक.
विवेक बर्डे. Who is Vivek Barde?
कोण आहे? कोण आहे?
सायकलच नव्हती त्याला भेटली जा. चला, विवेक बर्डे फ्रॉम हिंगोली. सायकल रॅलीचा चौथ्या टप्प्यामध्ये विवेक बर्डे या खेळाडूला आज सायकल भेटलेली आहे. त्या अनुषंगानं जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने त्याचं हार्दिक हार्दिक स्वागत. संडे ऑन सायकल रॅलीचा चौथा टप्पा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय हिंगोली तथा सायकलिंग असोसिएशन हिंगोली, एकता युवा स्पोर्ट फाउंडेशन हिंगोली आयोजित खेलो इंडिया योजनेच्या फिट इंडिया उपक्रमांतर्गत संडे ऑन सायकल रॅलीमध्ये आज रोजी संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील 30 ते 35 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये आजचा जो रूटचा मार्ग आहे, जिल्हा परिषद कन्या शाळा ते नांदेड नाका, नांदेड नाका ते महात्मा गांधी पुतळा, तेथून परत रिटर्न तालुका क्रीडा संकुल येथे संपन्न झाली. त्यामध्ये स्वच्छ भारत सुंदर भारत, तसेच झाडे लावा झाडे जगवा आणि दररोज सायकल चालवा. संडे ऑन सायकल रॅलीचा अर्थ असा आहे की हिंगोलीकर हे प्रत्येकजण फिट असावा. ह्या अनुषंगाने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने दर रविवारी दर रविवारी तालुका क्रीडा संकुल येथून संडे ऑन सायकल रॅलीची सुरुवात होते आणि ह्या संडे ऑन सायकल रॅलीच्या माध्यमातून हिंगोलीकर हे फिट राहतील एवढंच माझं आव्हान आहे. रविवारी संडे ऑन सायकल रॅलीच्या माध्यमातून आपण जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने एक लकी ड्रॉ विजेता आपण काढतो. जे 30 मुलं जे सहभागी रॅलीमध्ये झालेले आहेत त्यांच्या माध्यमातून आपण चिठ्ठ्या फेकतो आणि चिठ्ठ्याच्या माध्यमातून ज्या मुलांचं नाव निघतं त्या मुलाला आपण सायकल गिफ्ट देतो. हा उपक्रम अतिशय छान आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून हिंगोलीकर फिट राहतील.